सावकाश रे सावकाश.
एक नाही 2 मिनिटं. हो.
ए इकडे इकडे बंद करा असं इथं चौकात. सगळे इकडे बघा, या बसून तिथे चला.
आपण पहिलं इथे एक जागी बसून ठरवू आपण.
सगळे तालुका बंद करून टाकाय.
तुम्ही इथं निर्णय घ्या आधी इथं.
चौकात बसायचं त्या कोपऱ्यांमध्ये आता काय
गाडी कुठे निघाली का विचार, गाडी निघाली का विचार. फोन कर फोन.
तुम्ही ऐका ना, मंचरचा पुणा नाशिक हायवे कसा बंद होईल याची काळजी घ्या, कारण इथं भयान परिस्थिती पिंपरखेडमध्ये 10.30 वर्षाचं पोरगं बिबट्याने 3:30 वाजता ओढून नेलं. बिबट्याने
पूर्ण गाडी बाहेर निघाली. बिबट्याच्या उपद्रवाने जनता त्रस्त आहे. या पिंपरखेड परिसरामध्ये बिबट्याच्या हल्ल्यातली ही तिसरी घटना आहे. पहिलं एक 15 दिवसापूर्वी शिवन्या बोंबे हिचा मृत्यू झाला बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दिवसा, आणि त्याच्यानंतर पुन्हा 10 दिवसानंतर भागुबाई जाधव यांचाही मृत्यू झाला. आज या ठिकाणी रोहन बोंबे ह्या 13 वर्षाचा मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अंत झालेला आहे. 3:45 वाजता ही घटना घडलेली आहे. आपण पाठीमागे पाहतोय ही मोठी गर्दी पाहायला मिळते आणि लोकांचा उद्रेक फार आहे. त्या ठिकाणी वन खात्याची गाडी देखील पेटवून ठेवलेली आहे. इथं आपण पाहतोय हा रास्ता रोको केलेला आहे. लोकांच्या भावना खूप तीव्र आहेत. वन खातं बिबट्याचा बंदोबस्त करायला अपयशी ठरलेला आहे. वनमंत्र्यांनी वास्तविक इकडे येऊन या संदर्भामध्ये गांभीर्याने उपाययोजना करायला हवी, परंतु सर्वसामान्य माणसाचा मुलाचा बळी जातो. ही सगळी मंत्रिमंडळी AC मध्ये असतात, यांना काही त्याचं देणं घेणं नसतं. वास्तविक केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने या विषयाकडे गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. लोकप्रतिनिधी सुद्धा या संदर्भामध्ये म्हणावं असं काही करत नाही. लोकांच्या भावना तीव्र आहेत. एक दिवस लोकप्रतिनिधींनाच जनता पिंजऱ्यामध्ये कोंडल्याशिवाय राहणार नाही. घटना गंभीर आहेत. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर तालुक्यामध्ये या बिबट्याच्या हल्ल्याचे उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. 15 दिवसाच्या फरकाने तिसरी घटना घडलेली आहे. रोहन बोंबे हा अवघा 13 वर्षाचा एकुलता एक मुलगा आहे. त्यांच्या कुटुंबावर अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या ठिकाणी ही सगळी मंडळी आज रास्ता रोको करतायत. घटना अतिशय गंभीर आहे, लोकांच्या भावना तीव्र आहे. आपण जर एका कार्यकर्त्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. भाऊ, तू काय सांगशील?
माझं नाव हार्दिक पोंदे, पोंदेवाडीचं. आज ही 19 दिवसात तिसरी घटना आहे.
साधारण त्या मुलाचं वय 13 वर्षे, 13 वर्षाचा मुलगा 3:30 वाजता घरून जेवून बाहेर आला तर मुलगा नेला. वाघाचं प्रमाण इतकं आहे, पालकमंत्री कलेक्टर आल्याशिवाय रस्ता चालू होणार नाही. आणि काय होतं, चार नेते येतात ते त्यांची पोळी बाजून निघून जातात, त्याला महत्व नाही, त्यांच्या कामाला नाही झालं. इथं शेतकरी अन्याय त्यांनी आलेच पाहिजे. आज माणसं एवढी तापल्यात का आश्रय जाऊन टाकते नेते. नेते येऊन काय फायदा नाही, येणार चार भाषण करणार निघून जाणार. त्यांच्या भाषणाने गरीबाचं पोर येणार का नाही, किंवा पैशाने पोर येत नाही. आज वाघ आहे घराघरी, 3 वाजता जर पोरगा जात असेल त्याच्या मजा आहे ना, कुठे हे नाही. इथं ते किती 3 किलोमीटरच्या अंतरावर त्यांचं ऑफिस आहे, काय फायदा? ही रातची हिंडतात, खाते पिते झोपतात, यांचं कोणचंच लक्ष नाही. आज अधिकारी त्यांचा जेवण अधिकारी तो आला की नाही, त्याला पण ध्यान घेणं नाही, तो घरातच आहे. तो आला पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. जर यांची एक गाडी जर एवढा येतं फिरत असेल, ह्या जागी त्यांच्या 5-6 गाड्या पाहिजे. पिंजरं आहे का त्यांच्याकडे? 4 आणि 5 पिंजरं. तुम्ही सांगा, हे 3 स्त्री घटना आहे, 2 मुलं गेले, एक आजी गेली, हे नाही राहिले. याच्यावर पालकमंत्री स्वतः आले पाहिजे, कलेक्टर आले पाहिजे, तेव्हा रस्ता चालू होईल. नाही तर अन्यथा रस्ता जर बंद राहील तर स्वतः काहीतरी मोठं काहीतरी होऊन जाईल, त्याला पूर्णपणे शासन जबाबदार राहील.
इथे यावंच लागेल त्यांना.
घटना अतिशय गंभीर आहे, लोकांच्या भावना तीव्र आहे. आपण पाठीमागे इकडे पाहतोय, ही सगळी वाहतूक बंद केलेली आहे, सगळं ट्रॅफिक बंद झालेलं आहे आणि या गाड्या आता रस्त्याने कशा निघणार असा प्रश्न आहे. लोकांच्या भावना, वास्तविक सरकारने या संदर्भामध्ये उपाययोजना करायला हवी. बिबट्याचा उपद्रव गेले दिवसेंदिवस वाढतोय, 54हून अधिक लोकांचा बळी गेलेला आहे, मात्र शासनाला या संदर्भामध्ये जाग येत नाही. 150हून अधिक लोक याच्यामध्ये जखमी झाले, हजारो जनावर याच्यामध्ये मृत्यू झालेले आहेत. वनमंत्री गणेश नाईक यांनी गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी आता विकास कमी करा, परंतु या ठिकाणी जो बिबट्याचा उपद्रव आहे तो उपद्रव थांबायला हवा, तो सध्या थांबत नाही. त्यामुळे लोकांच्या भावना तीव्र आहे. या ठिकाणी वाहतूक पूर्णपणे बंद केलेली आहे. लोकांची गैरसोय होणार जरी असली तरी बिबट्याची समस्या आणि मोठी आहे आणि त्याच्यामुळं हा उपद्रव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. रस्ता पूर्णपणे थांबवलेला आहे, वाहतूक थांबवलेली आहे, लोकांना ये जा करायला आता जाता येत नाही. त्यामुळे लोकांची जरी गैरसोय होणार असली तरी प्रामुख्याने जो इथला प्रश्न आहे तो गंभीर आहे आणि लोकांना इथल्या बिबट्याच्या संदर्भामध्ये जर शासन काही उपाययोजना करणार नसेल तर काय करणार हाही प्रश्न सगळ्यांच्या समोर आहे. आपण या ठिकाणी तो पुढे जाणार, आपण इथं पाहतोय रस्त्याच्या कडेला सुद्धा वाहनं लावायला जागा नाही, लोकांनी रास्ता रोको केलेला आहे. जर शासनाने वेळीच उपाययोजना केली नाही तर लोकांचा आक्रोश मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. राज्य शासन, केंद्र सरकार यांनी हे सगळी बाकीची कामं थांबून बिबट्याचा बंदोबस्त करायला हवा. लोकप्रतिनिधींनी हा विषय गांभीर्याने घ्यावा. बाकीच्या विरोधी पक्षाच्या लोकांनी सुद्धा याच्यामध्ये राजकारण न पाहता हा विषय कशा पद्धतीनं मार्गी लागेल हे पाहणं गरजेचं आहे. नाही तर लोक आमदार, खासदार, कोण अधिकारी, कोण मंत्री पाहणार नाहीत. त्यांना सुद्धा पिंजऱ्यामध्ये कोंडल्याशिवाय राहणार नाहीत. राज्य सरकार, केंद्र सरकारने गांभीर्याने हा विषय मार्गी लावायला हवा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimparkhed.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.